नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 डिसेंबरचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला येथे अवकालेले 243 क्विंटल जास्तीत जास्त दर 6890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6790 रुपये क्विंटल जात आहे. लोकल तूर, लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ येथे अवकालेले 53 क्विंटल जास्तीत दर 6255 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6180 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले 160 क्विंटल जास्तीत दर 6651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6538 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले 252 क्विंटल जास्तीत दर 6920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत दर 6434 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरी 6434 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धुळे येथे अवकालेले 6 क्विंटल जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे आर्वी येथे अवकालेले 75 क्विंटल जास्तीत दर 6470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6100 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले 80 क्विंटल जास्तीत दर 6209 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6125 रुपये क्विंटल जात आहे.